आपल्या लोकांची आपली वाहिनी A V D news Marathi. उल्हासनगरमध्ये एका व्यक्तीची तीन लाख रुपयांची रोकड लुटल्याची घटना सोमवारी पहाटे घडली होती. ही लूट करणाऱ्या दोघांना उल्हासनगर क्राईम ब्रँचने चोवीस तासात बेड्या ठोकल्या आहेत. उल्हासनगरच्या मराठा सेक्शन भागात राहणारे शरद सिंग हे अंबरनाथच्या महात्मा गांधी विद्यालयाच्या मैदानात आयोजित फन फेअरचे मॅनेजर म्हणून काम करत होते. या फन फेअरमध्ये जमा झालेली तीन लाख रुपयांची रोकड घेऊन सोमवारी मध्यरात्री ते आपल्या एर्टिगा गाडीने अंबरनाथहून उल्हासनगरला आपल्या घराकडे निघाले. उल्हासनगरच्या मराठा सेक्शनमध्ये शरद सिंग हे घरात शिरत असतानाच त्यांच्या मागावर असलेल्या दोन चोरट्यांनी त्यांच्यावर झडप घालत तीन लाख रोकड असलेली बॅग हिसकावून नेली. या प्रकरणी शरद सिंग यांच्या तक्रारीवरून विठ्ठलवाडी पोलिसांनी गुन्हा दाखल केला. या घटनेच्या सीसीटीव्ही फुटेजवरून आरोपींची ओळख पटवत उल्हासनगर क्राईम ब्रँचने अवघ्या चोवीस तासात अंबरनाथमधून दोन चोरट्यांना बेड्या ठोकल्यात. अक्षय भीमराव चलवादी, अबी अरबाद अब्दुल सलाम शेख उर्फ पापा अशी दोघांची नावं आहेत. उल्हासनगर क्राईम ब्रँचचे पोलीस उपनिरीक्षक प्रवीण खोचरे यांच्यासह गणेश गावडे, पिंट्या थोरवे वाघ यांनी या दोघांना अंबरनाथ पश्चिमच्या म्हाडा कॉलनी भागातून अटक केली. त्यांच्याकडून पंचेचाळीस हजार सहाशे रुपये रोख रक्कम हस्तगत करण्यात आली असून त्यांना पुढील कारवाईसाठी विठ्ठलवाडी पोलिसांच्या ताब्यात देण्यात आलंय. आमच्या पारंपरिक आयुर्वेदिक तत्वांवर आधारित मेथी व डिंकाचे लाडू खास तुमच्यासाठी. आता सांध्याच्या समस्यांपासून आराम हवा असो, शरीराला ताकद देणारा पोषणदायी आधार असो किंवा उष्णतेचा समतोल राखायचा असो, श्री अवनी लड्डू तुमचं आरोग्य सांभाळतील. आयुर्वेदिक गुणधर्मांनी परिपूर्ण, शरीराला ऊर्जा व ताकद देणारे, सांध्यांमधील वेदना कमी करण्यास उपयुक्त, चवीला अप्रतिम आणि सगळ्यांना आवडणारे. आता तुमच्या घरी मागवा आरोग्याचा खजिना. तुमच्या आरोग्याचा साथीदार बनण्यासाठी श्री अवनी लड्डू आहेत तयार. संपर्कासाठी आम्हाला आजच कॉल करा nine seven six double five two nine double zero eight, nine three seven zero five zero eight two eight zero. आजच कॉल करा आणि आरोग्याचा गोडवा घरी घेऊन जा. साठी व जाहिरातीसाठी A V D news मराठीला संपर्क साधा. संपादक रेश्माताई दुधाने, nine seven six double five two nine double zero eight आणि nine three seven zero five zero eight two eight zero.